बरडशेवाळा येथे तालुक्यातील शासकीय सेवेतील भूमिपुत्राचा सन्मान सोहळा संपन्न. बरडशेवाळा येथे जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात बुधवार 23 ऑक्टोबर रोजी बरडशेवाळा येथील भूमिपुत्र मराठवाड्यातील पहिले रक्तवाहिनी विकार तज्ज्ञ डॉक्टर शिवाजीराव पोले यांच्या आयोजनातून गावकऱ्यांना प्रेरणादायी ठरेल यासाठी गावातील विविध क्षेत्रात काम करत असलेले भूमिपुत्रासह दीपावलीनिमित्त सुट्टीवर आलेल्या भारतीय सैनिकांचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संकेत दिघे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांनी या उपक्रमाचे कौतुक व्यक्त करत बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी गावातील भूमिपुत्राचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी भूमिपुत्रांसह सरपंच ज्ञानेश्वर मस्के, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SB Bhise, जमादार रावले, भारतीय सैनिक दत्ताराव धर्मुरे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्रीनिवास मस्के यांनी केले, तर आभार बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मंगेश मस्के यांनी केले. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
सणासुदीच्या अनुषंगाने मिटिंग होतात, त्यावेळी मी अभिमानाने सांगतो की माझ्या तालुक्यामध्ये आमचा एक कंट्री कझन नावाचा ग्रुप आहे. कंट्री कझन, त्याच्यात मिलिटरीतले ब्रिगेडियरपासून कर्नलपासून सगळे आहेत. आणि महाराष्ट्र सोडा, आम्हाला भारतातही कुठं अडचण येत नाही की त्याच्यात जर एक मेसेज टाकला, मला अशा अशा ठिकाणी दिल्लीला काम आहे, तर विदिन एक 5 मिनिटाच्या. आज मी अभिमानाने सांगा, आपले नांदेड परिक्षेत्राचे IG साहेब शहाजी उमाप साहेब आमच्या गावाले आहेत. त्याच्या पलीकडे लातूरला जे SP साहेब आहेत, अमोल तांबे साहेब, ते आमच्या गावाच्या शेजारी, त्यांचं एक 2-3 किलोमीटरवर गाव आहे. त्याच्यापूर्वी जे SP साहेब होते तिथे निखिल पिंगळे साहेब, तेही आमच्या तालुक्यातले आहेत. आपल्या इथं भोकरला हे होतंय धरणे गावालेच. मग तुमच्या नांदेड जिल्ह्यात आम्ही पास झालो. तसं जर खरंच याचं जर रोपटं लावलं आज, तर याची फळं तुम्हाला 2 दिवसांनी तर नक्की मिळणार नाही, परंतु पुढच्या 15-20 वर्षामध्ये तुमच्या गावातही अधिकारी तयार होतील, तुमच्या गावातही चांगले डॉक्टर तयार होतील. मी आज इथं पोलीस स्टेशनला इन्चार्ज आहे. माझी एक बहीण STI आहे आणि एक पुतण्या UPSCचा अभ्यास करतोय. तो सुटेल नाही सुटेल.